हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषदेची एक नवीन भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, परंतु ही कंत्राटी भरती आहे हे पण लक्षात असू द्या. मी तसं थंबनेलमध्ये वर दिलेलंच आहे. तर कोणत्या जिल्हा परिषदेची जाहिरात आहे, कोणकोणत्या पदांसाठी जाहिरात आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवा तांत्रिक प्रश्नाचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आरोग्यसेवा तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. याच्यात सर्व सिलेबस व्यवस्थित दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा, ही जी जाहिरात आहे ही जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, जिल्हा परिषद गोंदिया यांची ही जाहिरात आहे. आणि 15वा वित्त आयोग अंतर्गत जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमासाठी जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत खालील तक्त्यामध्ये दर्शविल्याप्रमाणे कंत्राटी पद्धतीने किंवा करार तत्वावर रिक्त असलेल्या खालील पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याच्यामध्ये पहा, पहिलं जे पद आहे ते आहे मेडिकल ऑफिसर. त्याच्या एकूण 5 जागा आहे. त्याच्यामध्ये VJAला 1 जागा आहे, NTCला 1 जागा आहे, NTDला 1 जागा आहे, EWSला 1 जागा आहे आणि ओपनला 1 जागा आहे. आता याच्यासाठी पात्रता काय आहे तर MBBS MMC registration पाहिजे किंवा BAMS MCIM registration झालेलं पाहिजे. एक्सपिरियन्सची आवश्यकता नाही. आणि पगार आहे MBBSला 60,000 आणि जे BAMS आहेत त्यांना 40,000 पगार आहे. त्याच्या पुढे पहा आता, त्याच्या पुढचं आहे एंटोमोलॉजिस्ट. आता एंटोमोलॉजिस्ट याच्यामध्ये SCला 1 जागा आहे, VJAला 1 जागा आहे, ओपनला 1 जागा आहे. MSc zoology पाहिजे, यासाठी 5 वर्षाचा अनुभव पाहिजे आणि पगार आहे 40,000. त्यानंतर पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट यासाठी 6 जागा आहेत. त्याच्यामध्ये SCला 1 जागा आहे, VJAला 1 जागा आहे, OBCला 1 जागा आहे, EWSला 1 जागा आहे आणि ओपनला 2 आहेत. याच्यामध्ये पात्रता आहे any medical graduate with MPH किंवा MHA किंवा MBA in health. अनुभवाची आवश्यकता नाही. पगार आहे 35,000 दरमहा. त्याच्यानंतर लॅब टेक्निशियनची एकच जागा आहे जी की VJAला आहे, यासाठी 12वी पास आणि डिप्लोमा पाहिजे, अनुभवाची गरज नाही. पगार आहे दरमहा 17,000. स्टाफ नर्सच्या 3 जागा आहेत, त्याच्यामध्ये SCला 1 जागा आहे, EWSला 1 जागा आहे, ओपनला 1 जागा आहे. आणि याच्यामध्ये GNM किंवा BSc nursing आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन पाहिजे, अनुभवाची गरज नाही. पगार आहे 20,000 रुपये दरमहा. MPWच्या एकूण 6 जागा आहेत, त्याच्यामध्ये VJAला 1 जागा आहे, NTBला 1 जागा आहे, NTCला 1 जागा आहे, OBCला 1 जागा आहे, EWSला 1 जागा आहे, ओपनला 1 जागा आहे. पात्रता आहे 12वी सायन्स आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स पाहिजे. अनुभवाची गरज नाही. पगार आहे 18,000 रुपये दरमहा. आता याच्यामध्ये सर्वसाधारण अटी आणि शर्ती अशा आहेत की फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज स्वीकारण्यात येतील. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याकरिता zpgondia.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. सदर अर्ज भरण्याकरिता उमेदवारांनी स्वतःचा जीमेल अकाउंट तयार करून घेणे आवश्यक आहे. ऑलरेडी जीमेल अकाउंट असेल तर परत करायची गरज नाही. ऑनलाईन अर्ज भरण्याचा कालावधी हा 13 जुलै 2024 सकाळी 10:30 वाजल्यापासून ते 23 जुलै 2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत राहील आणि प्राप्त अर्जाची यादी प्रकाशित होणार आहे 6 ऑगस्ट 2024ला सकाळी 11 वाजता. त्याच्यानंतर आक्षेप मागविण्याचा कालावधी दिनांक 12/8/2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत असेल. त्याच्यानंतर आक्षेप निराकरण करण्याकरिताचा कालावधी हा ZP वेबसाईटवर प्रकाशित करण्यात येईल आणि अंतिम यादी प्रकाशित करण्याचा दिनांक ZP वेबसाईटवरच असेल, त्याचा दिनांक त्यांनी दिलेला नाही. आता ही बाकीची काही माहिती आहे की याची PDF मी तुम्हाला Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर उपलब्ध करून देतो. तिथे जाऊन तुम्ही ही PDF download करा आणि बाकीची जी काही तुम्हाला माहिती वाचायची आहे ती तिथे जाऊन तुम्ही वाचू शकता. त्याच्यामध्ये फी आहे पहा, अर्जासोबत अराखीव प्रवर्गासाठी 200 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी 100 रुपये आणि तो District Integrated Health and Family Welfare Society Gondia, Bank of Baroda, खाते क्रमांक इथं दिलेला आहे, IFSC code दिलेला आहे. या अकाउंटला फी जमा करायची आहे आणि जमा पावती अर्जासोबत स्कॅन करून जोडण्यात यावी. म्हणजे आधी फी भरायची, नंतर अर्ज करायचा आणि त्या अर्जासोबत हे पैसे जमा केल्याची पावती तुम्हाला जोडायची आहे. त्याच्यानंतर DD किंवा धनादेशमार्फत शुल्क फी स्वीकारण्यात येणार नाही, थेट त्यांच्या अकाउंटला जमा करायचे आहेत. तर अशी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर तुम्हाला ग्रामसेवकसाठी टेस्ट सिरीज लावायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि ग्रामसेवक टेस्ट सिरीज विकत घ्या. याच्यामध्ये आता सर्व म्हणजे 10च्या 10 टेस्ट अपलोड झालेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.